एक असं पुस्तक जे जर पूर्ण वाचलं तर मृत्यू निश्चित आहे आणि अर्धवट सोडलं तर वेडेपणा येईल. एक असं पुस्तक ज्यामध्ये असं ज्ञान लिहिलंय जे तुम्हाला प्राणी, झाडं, भूतांशी बोलण्याची कला शिकवू शकतं. आणि हो, संपत्तीही मिळेल, पण एका भयानक शापासह. हो, मी निळावंती ग्रंथाबद्दल बोलतोय. हा ग्रंथ खरंच अस्तित्वात आहे का? आणि जर हो, तर तो कोणी लिहिला? भारत सरकारने खरंच त्यावर बंदी घातलीये का? या व्हिडिओत आपण उलगडणार आहोत निळावंती ग्रंथामागील प्रत्येक रहस्य. पण सावधान, कमकुवत मनाच्या लोकांनी हा व्हिडिओ रात्री आणि एकट्याने पाहू नये, कारण ही फक्त कथा नाही, एक शापित सत्य आहे. निळावंती ग्रंथाचं नाव घेताच एक रहस्यमय यक्षिणी डोळ्यासमोर उभी राहते, जी वनस्पती, प्राणी आणि भूतांशी संवाद साधण्याची शक्ती देते. असं म्हणतात की निळावंती नावाच्या मुलीकडे लहानपणापासूनच ही अद्भुत क्षमता होती. ती प्राण्यांची भाषा समजत असे, खजिन्यांचे ठिकाण सांगत असे आणि मोठी झाल्यावर ती भूतांशी संवाद करू लागली. पण एक दिवस तिला समजलं की ती मानव नसून शापित यक्षिणी आहे, जी एका शापामुळे पृथ्वीवर अडकली आहे. स्वप्नांमध्ये तिला पिशाच्च शिकवू लागले. त्यांनी तिला सांगितलं, नदीकाठी एका वडाच्या झाडाखाली तुझ्या शक्ती जागृत होतील. पण तिथे एक व्यापारी भेटला, जो खरा दिसला, पण तोही एक पिशाच्चच होता. त्याने तिला लग्नासाठी फसवलं आणि तिचं संपूर्ण ज्ञान एका ग्रंथात लिहायला लावलं. निळावंतीने जेव्हा सत्य जाणलं तेव्हा उशीर झाला होता. तिने आपल्या शक्तींचा गैरवापर होऊ नये म्हणून त्या ग्रंथाला शाप दिला. जो कोणी हे लोभाने वाचेल त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि अर्धवट वाचल्यास तो वेडा होईल. म्हणून हा ग्रंथ आजही शापित मानला जातो. पण प्रश्न असा आहे की ही कथा खरी आहे का, की इंटरनेटवर पसरलेली एक कल्पना? इतिहासात कुठेही निळावंती ग्रंथाचा ठोस पुरावा नाही. भारत सरकारने यावर कोणतीही बंदी घातलेली नाही. पण लोकांचा लोभ, अमरत्वाची हाव याचं इंधन या कथेच्या मागे आहे. जर कधी तुम्हाला निळावंती ग्रंथाची मूळ प्रत मिळाली, तुम्ही वाचाल का, की शापामुळे मागे सराल? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. अशाच रहस्यमय गोष्टींसाठी मिस्टीरियस वर्ल्ड मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, काही रहस्य उलगडली गेली तर आयुष्यच बदलून टाकतात.